ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वठार ग्रामपंचायत कडून घरफाळा व पाणीपट्टीवर पन्नास टक्के सवलत. वठार तर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायत समोर अकरा डिसेंबर रोजी झालेल्या विशेष ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या धोरणात्मक निर्णयानुसार ग्रामपंचायतीकडून फक्त निवासी घरांचा एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकी रकमेवर पन्नास टक्के सवलत राहील. सोबत दोन हजार पंचवीस सव्वीस ची संपूर्ण कराची रक्कम एक रकमी भरावी लागेल. सवलतीचा कालावधी एकवीस अकरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील, असा ठराव बहुमताने मंजूर झाला. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून थकबाकीदारांवर वसुलीकरता कडक कारवाई व्हावी, अशी मागणी उपस्थितांमधून झाली. तसेच नियमित घरफाळा भरणाऱ्या नागरिकांना पुढील कालावधीत करामध्ये सवलत मिळावी, याकरिता महाराष्ट्र शासनाकडे मागणी करण्यासंदर्भात ठराव करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सचिन कांबळे हे होते.
या विशेष ग्रामसभेसाठी उपसरपंच रुखसाना नदाफ, ग्रामपंचायत अधिकारी डी डी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील, सचिन कुंभार, अश्विनी कुंभार, रेश्मा शिंदे, सुरेखा मस्के, वारणा दूध संचालक महेंद्र शिंदे, प्राध्यापक नानासो मस्के, जावेद कुरणे, तंटामुक्त अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष मोहसिन पोवाळे, ग्रामपंचायत कर्मचारी विशाल कांबळे, सुनील कांबळे, राजू मोमीन, महेश कुंभार, शिवाजी गायकवाड, वृषाली शिंदे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घरफाळा व पाणीपट्टी पन्नास टक्के सवलतीची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत आहे, तरी गावातील सर्व खातेदारांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन सरपंच सचिन कांबळे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश कांबळे, वठार.